मागं द्याल ते तुम्ही?
आता भाव कमी झाले.
हा
मागच्या शुक्रवारी 1350 रुपये गेले होते.
हा.
त्याच्या 10 दिवस पूर्वी आणले होते 1675 रुपये, तेच कांदे गेले होते.
म्हणजे तुम्हाला असं वाटलं आपण ठेवून जरा पस्तवलो बा, जा आवलच कांदे जरा दिले असते तर आपल्याला चांगलं राहिलं.
हो हो. अगोदर थोडा भाव जास्त होता आणि वजन जास्त होते.
1800 1850 पर्यंत कांदे गेले होते बघ.
हो, विकले विकले, सुरुवातीला विकले.
परंतु आता श्रावण म्हणा किंवा वरूनच शासनाच्या म्हणा तसा रिस्पॉन्स नाही, गाडी चालू करता लिलाव कधी बंद करता, त्याच्यामुळं म्हणा तसं आपल्याला शेतकऱ्याला कांद्याला भाव भेटणार.
नाही. नाही मिळू राहिला कांद्याला भाव.
तर मग काय, नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण लासूर स्टेशन कांदा मार्केट इथं आलेलो आहे आणि इथं बरेचसे काही शेतकरी आहे, आपण त्या शेतकऱ्यांसंग मुलाखत किंवा त्यांचा संवाद साधून नेमकं कालचं मार्केट हे कसं गेलं आणि कितीपर्यंत आता जाण्याचे चान्सेस आहे हे आपण संपूर्ण या शेतकऱ्याकडून जाणून घेणार आहोत. तर आता मी मागचा कॅमेरा चालू करून तुम्हाला दाखवतोय नेमकं. आज आपण इथं लासूर स्टेशन कांदा मार्केट इथं आलेलो आहे. आपण या शेतकरी बसलेले आहे, आपण या शेतकऱ्याकडून जाणून घेणार आहोत की नेमकं जे कांदा मार्केट काय चालू आहे आणि यांचे कांदे किती काय आहे आणि हे मागं आले होते की नाही कांदे द्यायला आणि आताचा कांद्याचा रेट आणि पहिला कांद्याचा रेट काय फरक होता, याच्यात आपण संपूर्ण या शेतकऱ्याकडून जाणून घेणार आहोत. तर तुमचं नाव काय?
माझं नाव विजय वसंत धुळे, राहणार सोनगाव.
एक मिनिट. हा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव विजय वसंत धुळे, राहणार सोनगाव.
सोनगाव.
हा,
तर कांदे तुम्ही किती आणले आज?
आज माझ्या जवळपास 18 क्विंटल आहे.
8 क्विंटल आहे.
हा,
तर मागं कधी कांदे आणले होते तुम्ही आता 15 दिवस?
पंचमी दिवशी आणले होते. म्हणजे आतापर्यंत मी जवळपास 15-16 ट्रॅक्टर विकले.
हो का?
तर आता हे पंचमी दिवशी आणले होते असं.
तर काय भाव गेले ते?
ते 1205 रुपये गेले.
1205 रुपये.
हा,
तर हे जे कांद्याचे रेट चालू आहे तर तुम्ही याच्यात खुश आहे का?
नाही आता हे काय आहे, समाधानकारक नाही ना, आता भाव कमीच आहे ना असं.
भाव कमी आहे.
हा,
तर मग तुम्ही समजा आता जे श्रावण महिन्यामध्ये याच्यामुळे भाव कमी झाले का जे कांद्याचे रेट वरूनच कमी झाले, नेमकं काय सांगशाल?
नाही आता श्रावणमध्ये बी जरा कमी होतच म्हणा दरवेळेस, पण आता जास्तच कमी झाले असं.
हा, बरं बरं. अजून कांदा किती तुमच्याकडे?
माझ्याकडे अजून जवळपास 20 एक ट्रॅक्टर कांदे आहे.
20 एक ट्रॅक्टर म्हणजे
म्हणजे अर्धे बरं, म्हणजे आपण फळे लावून आणतो ना, तर आपण एक सिंगलच आणतो असं.
हा, तुमचं स्वतःच ट्रॅक्टर असल्यामुळे.
हा, स्वतःच ट्रॅक्टर.
तर अजून इतर शेतकरी आपण त्या शेतकऱ्याकडून जाणून घेऊ. तर तुमचं नाव आणि ते सांगा.
माझं नाव बाळासाहेब रघुनाथ जाधव, शिवराई.
कोणतं गाव? शिवराई. कांदे किती का तुमच्याकडं?
कांदे आता 150 क्विंटल राहिले, आतापर्यंत 400 क्विंटल विकले.
तर आता काय मागं द्याल ते तुम्ही?
आता भाव कमी झाले.
हा
मागच्या शुक्रवारी 1350 रुपये गेले होते.
हा.
त्याच्या 10 दिवस पूर्वी आणले होते 1675 रुपये, तेच कांदे गेले होते.
म्हणजे तुम्हाला असं वाटलं आपण ठेवून जरा पस्तवलो बा, जा आवलच कांदे जरा दिले असते तर आपल्याला चांगलं राहिलं.
हो हो. अगोदर थोडा भाव जास्त होता आणि वजन जास्त होते.
1800 1850 पर्यंत कांदे गेले होते बघ.
हो, विकले विकले, सुरुवातीला विकले.
परंतु आता श्रावण म्हणा किंवा वरूनच शासनाच्या म्हणा तसा रिस्पॉन्स नाही, गाडी चालू करता लिलाव कधी बंद करता, त्याच्यामुळं म्हणा तसं आपल्याला शेतकऱ्याला कांद्याला भाव भेटणार.
नाही.
नाही मिळू राहिला कांद्याला भाव कमी.
तर मग काय सांगता तुम्ही नेमकं इतर शेतकऱ्यांना किंवा जे आपलं सरकार आहे यांना काय सांगता तुम्ही?
आता शासनानंच त्यावर पर्याय काढायला पाहिजे. एक तर क्विंटल मागे अनुदान द्यायला पाहिजे, आणि बाकी दुसरा काय पर्याय शासन?
हा. आणि जी कर्जमाफी होईना त्याच्यावर काय सांगशाल तुम्ही थोडक्यात?
कर्जमाफी करूनच नाही राहिलं ना सरकार.
आश्वासन तर देत आहे आम्ही करणार आहे बुवा.
आश्वासन जाहीरनाम्यात सर्वांनी दिलं, सत्तेवर आले, पण आता मिळून नाही राहिले ना कर्जमाफी.
हा. कर्जमाफी मग या सरकारवर तुम्ही खुश आहे का?
नाही, सरकारवर खुश नाही.
खुश नाही बा. तर पुढच्या वेळेस तुम्ही भाजपला मतदान करशाल का अशा याच्यात जर आश्वासन देऊन जर एखाद्या सरकारमध्ये येऊ
नाही, सरकार शेतकऱ्यांच्या शेतीमालाच्या भावासाठी योग्य निर्णय घेत बीजेपी सरकार.
म्हणजे शेतकऱ्याचं सरकार नाही बुवा आपल्याला असं म्हणायला काही हरकत नाही.
हा, नाही नाही.
तर आपण हे शेतकरी होते, आपण असेच इतर शेतकरी कोण जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमध्ये नवीन असाल, चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. मित्रांनो, बघू शकता की तुम्ही अशा प्रकारे इथं कांदे आहे आणि हे शेतकरी बसलेले आहे. परंतु होता असं मित्रांनो की मीडिया समोर यायला शेतकरी घाबरतात. कधी शेतकरी बोलेल नसल्यामुळे त्यांना प्रॉब्लेम येतो किंवा त्यांना लाज वाटते, काय त्यांचं त्यांचं अलग प्रश्न.